हॅलो, नमस्कार. आज आहे धनत्रयोदशी. तर धनत्रयोदशीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं, चांदी, तांबे, पितळ, देवाच्या मूर्ती किंवा चांदीच्या वस्तू घेणं खूप शुभ मानलं जातं. तर या दिवशी मीही काही वस्तूंची खरेदी केलेली आहे, ती तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. तर चला बघूया मी काय काय वस्तू घेतलेल्या आहेत. तर इथे बघा, सर्वात आधी मी देवांसाठी समया घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला मी ह्या फ्रंट कॅमेऱ्याने दाखवती.
तर बघा, मी समया ह्या खोल फिटिंगच्या घेतलेल्या आहे. जर अशा समया घेतल्या तर आपल्याला घासायला आणि पॅक करून ठेवायला अगदी सोप्या जातात. तर बघा, अशा प्रकारे मी समया एका बॉक्समध्ये पॅक करून आणलेल्या आहे. जर अखंड समई घेतली तर आपल्याला तिला ठेवायलाही अडचण येते आणि घासायलाही खूप त्रास होतो. तर ह्या समईंचं नाव महाभारत समई आहे. तर या समया मी ऑनलाईन बघितल्या होत्या, तर मला ऑनलाईन खूप महाग वाटल्या, म्हणून मग मी जिथे माझ्या देवांच्या वस्तू आणि देव घेते त्याच दुकानात मी ह्या समया घेतल्या. आणि ह्या समया मला 4600 ते 4650 600च्या आसपास गेलेल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे मोराची डिझाईन आहे त्याच्यावरती आणि हे मोर खूप जड आहे. आणि ही मधली जी दांडी आहे समईची लावायची, हिच्यावर पण खूप सुंदर अशी डिझाईन कोरलेली आहे आणि हे स्टँड पण भरपूर असं जड आहे आणि मोठं आहे. तर ही समई मी तुम्हाला आता लावून दाखवते. तर मला समया ह्या खूप दिवसांपासून घ्यायच्या होत्या. माझ्याकडे छोट्या समया आहे, तुम्ही माझ्या पूजेच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, पण आता मला मोठ्या समया घ्यायच्या होत्या. आता मार्गशीर्ष पण जवळ येत आहेत आणि दिवाळीसाठी मला ह्या समया घ्यायच्याच होत्या, पण मला अशा समया भेटत नव्हत्या. ज्या समया होत्या त्यांचे असे हे जे वात लावायचं असतं ना, ते असं त्रिकोणी होतं, तर त्याच्यातनं आपण वात लावली की तेल खाली गळतं. तर मला अशा गोलवाल्या समया घ्यायच्या होत्या, तर याच्यातनं वात लावल्याच्या नंतर तेल खाली गळत नाही. तर बघा, फिट केल्याच्या नंतर एवढी हाईट आहे समईची आणि ती अशा प्रकारे दिसते. तर ऑनलाईन बघितल्या होत्या, तर ऑनलाईन ह्या समया खूप महाग जातात. शक्य असेल तुमच्याकडे जर जवळ दुकान असेल तर तुम्ही शक्य असेल तर ऑफलाईनच वस्तू घेत चला. आणि ऑनलाईन घेतले तर आपल्याला त्याचं पितळ कसं येईल, क्वालिटी कशी येईल हे माहीत होत नाही. तर बघा, अशा प्रकारे ह्या दोघी समया मला 4500पर्यंत गेलेल्या आहे. तर भरपूर असं तेल मावेल या समयांमध्ये आणि खूप अशा जड पण नाही आहे. तर मी त्या दादांना म्हटली होती की ही समय बाकीच्या समयांपेक्षा जड नाही वाटत, तर ते दादा बोलले ज्या जड असतात समया त्याच्यात धातू मिक्स केलेला असतो. तर ह्या समया आहे ह्या एकदम ओरिजिनल अशा पितळाच्या आहे. याच्यावर जे मोर लावलेले आहेत ते खूप जड आहे आणि जे तेलाचा जो भाग आहे तो जड आहे. बाकीच्या सर्व वस्तू पाहिजे तेवढ्या जड नाही, अशा हलक्याशा आहे. आणि ते बोलले हे पितळ काळं पडणार नाही. आता त्याच्यानंतर धनत्रयोदशी आहे, त्याच्यामुळे मी इथे धन्वंतरी देवाचा फोटो घेतलेला आहे. माझ्याकडे फोटो नव्हता. आणि कुबेरांचा चांदीचा शिक्काही मी घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल माझ्या देवघरात लक्ष्मीची चांदीची खूप छोटी मूर्ती आहे. मला मोठी अशी मूर्ती घ्यायची होती कारण त्या मूर्तीला अभिषेक वगैरे व्यवस्थित घालता येत नव्हता. तर ती चांदीची मूर्ती मी आता माझ्या तिजोरीत ठेवणार आहे. ती काय मी मोडीत देणार नाही, कारण देव आपण एवढं हौशीने घेतो तर ते देव द्यायची इच्छा पण होत नाही. तर ती चांदीची जी मूर्ती आहे ती माझ्या मी तिजोरीत ठेवणार आहे. आणि ही पितळीची मूर्ती मी धनत्रयोदशीच्या दिवशी घेतलेली आहे. तर बघा छोटे गजलक्ष्मी पण मी घेतलेले आहेत. तर हे गजलक्ष्मी असा सेटच दुकानात ठेवलेला होता, तर मला तो खूप आवडला. त्याच्यामुळे मग मी लक्ष्मी माता आणि असे हे दोन गजलक्ष्मी पण त्याच्याबरोबर घेतले आहे. आणि माझ्या देवघरातील अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीचंही ती झीज झालेली होती, ती अशी प्लेन व्हायला लागली होती, त्याच्यामुळं मी अन्नपूर्णा मातेची पण ही मूर्ती घेतलेली आहे. तर जिथे ज्या दुकानात मी मूर्त्या घेते त्यांच्याकडे मूर्त्या खूप छान अशा भेटतात. आणि तुम्ही जवळून मी तुम्हाला दाखवते की यांचे चेहरे, यांच्यावरची डिझाईन आणि कोरीव काम इतकं सुंदर आहे. बघा देवीची वेणी, देवीचा पदर इतका सुंदर कोरलेला आहे आणि डोळे, नाक वगैरे एकदम व्यवस्थित अशा मूर्त्या मला त्या दुकानात मिळतात. तर दुकानाचं शूट करायचं होतं पण खूप गर्दी होती दुकानात, त्याच्यामुळे मला काही शूट करता आलं नाही. तर अशा प्रकारे मी लक्ष्मीची आणि अन्नपूर्णा मातेची आणि दोन गजांत लक्ष्मींच्या मूर्त्याही मी घेतलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता या गजालक्ष्मी छोट्या आहेत पण त्याच्यावर इतकं छान असं बारीक रेखीव देखीव काम केलेलं आहे. तर ह्या गजलक्ष्मी मला 600 रुपयात दोन मिळाल्या. तर त्याच्यानंतर मिस्टरांना कंपनीत 21 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल कंपनीने त्यांना एक चांदीची प्लेट अशी भेट दिलेली आहे. तर ही काय आज नाही मिळाली, याला देऊन 2-3 दिवस झालेले आहे. तर बघा बॉक्सवर माझ्या मिस्टरांचं नाव लिहिलेलं आहे आणि माझे मिस्टर सीएट कंपनीत कामाला आहे, सीएट टायरमध्ये. तर त्यांना दिवाळीनिमित्त अशी चांदीची प्लेट आणि 21 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त अशी चांदीची भेटवस्तू मिळालेली आहे. तर याचीही मी पूजा आज करणार आहे. तर अशी लक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णा माता, गजलक्ष्मी आणि चांदीची ही प्लेट आहे, यांचं पूजन मी आज करणार आहे. तर धनत्रयोदशीला चांदी पितळच्या वस्तूंची पूजा करणं शुभ मानलं जातं. तर बघा, अशा सर्व वस्तू मी खरेदी केलेल्या आहे. तर तुम्हाला माझ्या वस्तू कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता याच्यानंतर धनत्रयोदशीची पूजा मांडणी करायची आहे. तर धनत्रयोदशीच्या दिवशी घेतलेल्या वस्तूंचा लगेच वापर करायचा नसतो, त्यांना पूजेमध्ये फक्त ठेवायचं असतं आणि त्यांची आज पूजा करायची असते. तर मी फक्त पूजेमध्ये जे कुबेर देव घेतलेले आहे आणि धन्वंतरी देवांचा फोटो आहे यांचीच मांडणी मी करणार आहे. बाकीच्या वस्तूंची मी फक्त पूजा करणार आहे आणि लक्ष्मी आणि अन्नपूर्णा मातेचा मी अभिषेक करून त्यांची देवघरात स्थापना करणार आहे. तर चला, याच्यानंतर आता आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. तर मी या दिवशी पूजा कशी केली हे तुमच्याबरोबर मी आता, तर बघा, पूजेची अशी मी तयारी करून घेतलेली आहे. सर्व एकत्र करून बसलं म्हणजे कसं आपल्याला पूजा करताना घडी घडी उठावं लागत नाही. तर बघा, मी ही पूजा माझ्या देवघरासमोरच मांडणार आहे. तर इथे चौरंगाखाली मी स्वस्तिक काढून घेतलं आहे आणि चौरंगावरती लाल वस्त्र अंथरून घेणार आहे. आणि सर्वात आधी मी आता दीपप्रज्वलन करणार आहे. तर धनत्रयोदशीची पूजा मांडणी कशी करायची याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, तर तोही तुम्ही बघू शकता. पण त्यामध्ये मी धन्वंतरी देवाची आणि कुबेर देवांची सुपारीची मांडणी केली होती. तर आज मी चांदीचे कुबेर देवांचा शिक्का घेतलेला आहे आणि धन्वंतरी देवांचा फोटो घेतला आहे, त्याच्यामुळे मी त्या सुपाऱ्या आज मांडणार नाही. तर सर्वात आधी मी दीपप्रज्वलन करून घेते, दिव्याची पूजा करून, आणि नंतर मग मी बाकीची मांडणी करते.
धनतेरस हा 5 दिवसांच्या दिवाळी उत्सवाचा आरंभ मानला जातो. हा सण कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला म्हणजेच 13व्या दिवशी साजरा केला जातो. धन म्हणजे संपत्ती आणि तेरस म्हणजे 13वा दिवस. पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी हातात अमृताचा कलश घेऊन भगवान धन्वंतरी प्रकट झाले होते. ते देवांचे वैद्य मानले जातात आणि त्यांना आरोग्य व आयुर्वेदाचे जनक म्हटले जाते. म्हणूनच या दिवशी त्यांची पूजा केली जाते. देवी लक्ष्मी आणि कुबेर याच दिवशी धनसमृद्धीची देवी लक्ष्मी आणि धनाचा देव कुबेर हे देखील प्रगट झाले आहे.
या दिवशी सोने, चांदी किंवा नवीन भांडे, विशेषतः पितळेची किंवा तांब्याची खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात 13 पटीने धनसमृद्धी वाढते अशी धारणा आहे. अनेक लोक दिवाळीतील लक्ष्मीपूजनासाठी गणेश, लक्ष्मीची मूर्ती याच दिवशी खरेदी करतात. धनतेरसपासूनच दिवाळीच्या तयारीला सुरुवात होते. घरे स्वच्छ केली जातात, रंगरंगोटी केली जाते आणि दिव्यांनी सजवले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि पवित्रता येते. थोडक्यात, धनतेरस हा उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी साजरा केला जाणारा एक अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे. दिवाळी म्हणजे आनंदाचा, उत्साहाचा सण, संपन्नतेचा सण. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. धनाचा वर्षाव करणाऱ्या या धनत्रयोदशीला दिवाळीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. धनत्रयोदशीला धन म्हणजे पैसा, सोने, चांदी इत्यादींची पूजा करून आपल्या कुटुंबाची प्रगती होत राहावी अशी प्रार्थना केली जाते. दसऱ्यानंतर पूर्ण 21 दिवसांनी दिवाळी या सणाला सुरुवात होते. दरवर्षी कार्तिक महिन्यात दिवाळी हा सण साजरा केला जातो. दिवाळीच्या दिवसांमध्ये घराघरात दिव्यांची आरास असते. काही ठिकाणी धनत्रयोदशीला धनतेरस असे सुद्धा म्हणतात. धनत्रयोदशीच्या दिवशी विशेष करून धनाची व आयुर्वेदिक औषधांची पूजा करतात. भगवान कुबेर व लक्ष्मी पूजनाचा हा दिवस दिवाळीची सुरुवात करतो. तर या दिवशी फक्त धनाचीच नव्हे तर उत्तम आरोग्याची सुद्धा पूजा केली जाते. धन्वंतरी म्हणजे आरोग्य सांभाळणारे देवता. धनत्रयोदशीचा हा सण कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला येतो. त्यामुळे 13 अंक शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी केलेले कार्य 13 पटीने अधिक शुभ फळ देतात. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी 13 दिवे प्रज्वलित केल्याने धन, ऐश्वर्य, सुख, समृद्धी आणि वैभवाचा आशीर्वाद मिळतो. माता लक्ष्मी आणि कुबेर देवता यांना प्रसन्न करण्यासाठी हे दिवे लावले जातात. 13 दिवे वेगवेगळ्या ठिकाणी लावले जातात, जेणेकरून घरातील दरिद्र, अंधार आणि नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरात शांतता, सकारात्मकता आणि आनंद टिकून राहतो. हे 13 दिवे एकाच ठिकाणी न लावता वेगवेगळ्या शुभ ठिकाणी ठेवण्याची प्रथा आहे. जसे की देवघरासमोर, तुळशीजवळ, मुख्य प्रवेशद्वाराजवळ, कचऱ्याच्या ठिकाणी आणि यमराजासाठी दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा लावायचा असतो. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा पूजेचा व्हिडिओ? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.